स्वतंत्र भाग आहे त्याच्यावर शिवसेनेची सुस्पष्ट भूमिका आहे त्यांच्या आंदोलनाचा आदर आम्ही निश्चित करतो त्यांच्यावर जो लाठीमार झाला होता त्यांच्यावरच नव्हे तर त्या आंदोलनाच्या निमित्तानं सर्वसामान्य माता भगिनीवर लाठीमार झाला असता अजूनही त्याच्याविषयी काही झाले नाही या सरकारने गोळ्या गोळी मार गोळ्या मारलेल्या होत्या याचा अजून सरकारने उत्तर दिलं नाही याच्यातले गुन्हे मागे घेतलेले नाही पाटलांचं जे काही आंदोलन असेल त्याला जनता पाठिंबा देईल त्या आंदोलनाचा आम्ही निश्चित आदर करतो बोले आशिष तो मैदानातून पळून गेला ज्याला उभा राहा म्हणत होते त्यांच्याच पक्षाच्या नेत्यांनी सांगितलं परवा विनोद तावडेंची मुलाखत आहे कि अशी शेलाराला लोकसभा लढा म्हणून सांगितलं होतं त्या मैदानातून पळून गेलेला माणूस काय सांगणार खालून येणार का वरून येणार आता तुमचंच किती खालवून ते तुम्ही जाता बघा असं त्यांना माझं यांचा आक्षेप त्यांनी घेतलेल्या निवडणूक अधिकारी आणि पोलीस अधिकारी यांच्यात समन्वय नाही असं देखील त्यांनी मला वाटतं योग्य ते निर्णय सक्षम यंत्रणा घेईल बॅनर लावणं काय लावलं असेल नियमात नसेल तर कारण घेतलं जाईल त्याला फार मोठा काय वाद पडे मानतात त्याला संभाईनगरातलाही तसा व्हिडिओ आहे बीडचाही आहे त्या बाबतीत मला वाटतं आपले हे पवार यांनी काही भूमिका घेतलेली निश्चित बीडमध्ये अशा काही घटना घडल्या असतील त्याची चौकशी खरं तर सत्ताधारी पक्षाने दहा वर्षात काय काम केलं याचा हिशोब या निवडणुकीत दिला पाहिजे होता ज्या घोषणा दहा वर्षापूर्वी केलेल्या बहुत होगी महंगाई की मार त्याच्यावर बोलायला पाहिजे बेरोजगारी दोन कोटी बेरोजगारांना दरवर्षी रोजगार देणार होतो त्याच्याविषयी बोललं पाहिजे हर घर छत हर घर जल त्याच्याविषयी बोलायला पाहिजे होतं आयुष्यमान भारत फसवणूक करणाऱ्या घोषणा उज्ज्वला योजना नुसत्या फसवणूक तोंड बोल घेवड्या घोषणा याचं उत्तर सरकारने देणं अपेक्षित होतं परंतु सरकार हे सोडून हिंदू मुसलमान पी ओ के कोण वेगवेगळ्या मुद्द्यावर निवडणूक घेऊन जाते ठीक आहे हे मुद्दे महत्त्वाचे नाही असं मी म्हणणार नाही परंतु बेसिक मुद्दे जे जनतेशी संबंधित आहे याच्यावर सरकारने चर्चा करण्याची गरज होती मग सरकार अशा पद्धतीनं वेगळी चर्चा करतं त्याला उत्तर देणं हे विरोधकांची सुद्धा जबाबदारी त्या पद्धतीनं उत्तर विरोधकांनी सुद्धा दिलेलं आहे चार तारखेनंतर महाराष्ट्रात ता काय बिलकुल भारतीय जनता पार्टीचं चंपू कबाळ इथून आवरलं जाणार आणि आमच्यातले गद्दार आमचे जे दोन राष्ट्रवादी शिवसेनेचे गद्दार आहे यांना तर बिलकुल काही शिल्लक राहणार नाही अशा प्रकारची स्थितीचाळीस प्लस पंचेचाळीस काय ते काही सांगू शकतात चारशे पार म्हणत होते आता का गुपचूप बसले <laughs> आता का गुपचूप बसले चारशे पार कशासाठी लागत होते संविधान बदलण्यासाठी पाहिजे होतं त्यांच्याच एका खासदार अनंत हेगडे यांनी केलेलं वक्तव्य आहे आणि म्हणून आता सुद्धा अशा घोषणा देत असतील परंतु घोडा मैदान जवळ चार तारखेला मतमोजणीतून सुस्पष्टपणे सगळ्या गोष्टी होतील मुंबई परिसर आणि नाशिक अशा निवडणुका होत आहेत महाविकास आघाडी अतिशय ताकदीनं पुढे आहे परंतु रात्रीच खेळ चाले असं म्हणतात तसं काल रात्री आणि परवा रात्री पूर्णपणे भारतीय जनता पार्टी आमच्यातले गेलेले गद्दार लोक यांनी संपत्तीचा ज्याला उधा माधा म्हणता येईल अक्षरशः ठिकठिकाणी पैशांचा पाऊस कोट्यवधी रुपयांचा पाऊस पाडलेला आहे मतदारांना खरेदी करण्याचा प्रयत्न झालेला आहे गोरगरीब लोकांना मोठ्या प्रमाणात प्रलोभनं दाखवलेली आहेत आणि या सगळ्यामध्ये निवडणूक आयोग असेल किंवा पोलीस यंत्रणा असो हे पूर्णपणे सत्ताधारी पक्षाला मदत करते पण एवढं करूनही जनमत जनता सकाळी सात वाजेपासून बघितलं तर पावणे सातपासूनच लोक मतदानाच्या रांगेत होते नरेंद्र मोदींचं सरकार त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं शिवसेना आणि राष्ट्रवादीला फोडून झालेली गद्दारी याच्याविरुद्ध जनतेच्या मनामध्ये तीव्र रोष आहे हा रोष निश्चित या मतदानाच्या माध्यमातून जनता व्यक्त करणार आहे मोदींच्या एवढ्या सभा झाली बिलकुल फरक पडेल मोदींच्या सभेमुळे फरक पडणार आहे याचा फायदा महाविकास आघाडीला होईल कारण ती सभा आत्तापर्यंत पंतप्रधानाच्या एखाद्या राज्यात आणि त्यातल्या महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस जागा इथे ती सभा पंतप्रधानाला घ्यावे लागतात याचाच अर्थ या महाराष्ट्राने मोदींना रस्त्यावर आणलेला आहे येणाऱ्या काळात न जाणो भारतीय जनता पार्टी मोदींच्या सभा जिल्हा परिषद महानगरपालिका नगरपालिकेच्या प्रचारासाठी न लावो अशा प्रकारची स्थिती या निवडणुकीच्या निमित्तानं निर्माण झालेली आहे याचा फायदा कारण ज्या अर्थी मोदी जास्त झाले त्या अर्थी भारतीय जनता पार्टी त्यांचे मित्र जे काही आहे म्हणतात मित्र ज्याचे गद्दार ज्याला आम्ही गद्दार तर म्हणू गद्दार म्हणू अशा लोकांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे या महाराष्ट्रातील मातीचं पाणी निश्चित नरेंद्र मोदी आणि भारतीय जनता पार्टीला या महाराष्ट्रातील जनता दाखवल्याशिवाय राहणार नाही उपोषणासारखा होता तेच ठाम भूमिका त्या भूमिकेवर आहेत आणि त्याच्या त्यापेक्षा जास्त काय वाटतं प्रशासनाने पुढाकार घेऊन कुठेतरी जनतेला दिला <coughs> बिलकुल दिला पाहिजे आजच्या निवडणुका आपल्या संपल्यानंतर प्रशासनाने ज्या ज्या आवश्यक बाबी आहे सगळ्यांशी चर्चा करून सत्ताधारी पक्ष विरोधी पक्ष सगळ्यांशी चर्चा करून आदर्श आचारसंहिता असावी परंतु ज्या जनतेच्या आवश्यक बाबी कारण चार जून जरपर्यंत आचारसंहिता असली तर आता पाण्याचा तीव्रता सगळीकडं आहे त्याच्याविषयी प्रशासन जर सगळ्या निवडणुकीत गुंतलेलं आहे आणि अशा वेळेस काही निर्णय घेण्याची गरज आहे मग तर या आचारसंहितेमध्ये काही प्रमाणात एक

यामिनी जाधव म्हणताय मी जशी विधानसभा गाजवली तशी लोकसभा गाजवणार यावेळेस माझा विजय निश्चित कुठं गाजवली भ्रष्टाचारानं गाजवलेली आहे पस्तीस पस्तीस प्रॉपर्टी दोन दोन वर्षात जमा केल्या ऐका ते देवेंद्र फडणवीसांचं भाषण ऐका ते किरीट सोमयाने काय काय आरोप केले होते भारतीय जनता पार्टीला सांगा म्हणा तुम्ही काय गाजवणार आहे